अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टी स्टेट याच्यामध्ये अनेक ठेवीदाराच्या ठेवी अडकलेल्या आहेत. या ठिकाणी जवळजवळ 20,802 ठेवीदार आणि 1121 कोटी इतक्या रकमेची फसवणूक झाली हे शासनाने मान्य केलेलं आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांच्या नावावर असलेल्या 80 स्थावर मालमत्ता MPID अंतर्गत प्रस्ताव गृह विभागाकडे पाठवलेला आहे. हा प्रस्ताव जर गृह विभागाने मान्य केला तर ह्या मालमत्तेचा लिलाव करून काही प्रमाणामध्ये ठेवीदारांचे पैसे परत व्हायला त्याची मदत होणार आहे. तर या प्रस्तावास गृह विभाग लवकरात लवकर मान्यता देऊन पुढची कारवाई होण्यासाठी या ठिकाणी पाठवणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य प्रकाशदादा सोळंकेंनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना.